ठाण्यातील शिंदेशाही संपवायची आहे का? आनंद परांजपे. ajit pawar यांच्यावर श्रद्धास्थान, sharad pawar, सुप्रिया सुळे यांच्यावर देखील आरोप केले आहेत. मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी devendra fadnavis यांचा सन्मान करतो. मुख्यमंत्री यांचे निष्ठावान आहोत असे ते म्हणाले. मुख्यमंत्र्यांनी याचा खुलासा करावा. गेल्या दोन दिवसांपासून शिवराज शिवतारे राष्ट्रवादीच्या नेत्यांवर आरोप करत आहेत. दोन हजार चौदामध्ये कल्याणच्या जनतेने विचारले पाहिजे होते का श्रीकांत शिंदे यांचे काय योगदान आहे? ठाण्यातील शिंदेशाही संपवायची आहे का याबाबतची भूमिका, शिवसेनेची भूमिका मुख्य नेते म्हणून eknath shinde यांनी स्पष्ट करावी. अजित पवारांना पस्तीस वर्ष बारामतीकरांनी प्रेम केले. ajit pawar हे हळवे आणि संवेदनशील व्यक्तिमत्व आहे. sharad pawar यांच्यावर खालच्या पातळीची टीका केली होती म्हणून अजित पवारांप्रती आव्हान केले होते. संजय जगताप हे पुरंदरचे सुपुत्र नाहीत का? तुम्ही हरलात म्हणजे पुरंदरचा अपमान. शिवसेनेला आपली भूमिका स्पष्ट करावी लागेल. भाजप, राष्ट्रवादी आम्ही कुठेही जाऊन कोण उमेदवार असेल आधी घोषणा केली की नाही आहे. दिल्लीचे शीर्ष नेते आणि महायुतीचे नेते दिल्लीला जाऊन चर्चा करतील. आम्ही महायुतीमधला समन्वय आणि मर्यादा पाळली आहे. निवडणुकीची आकडेवारी सांगताना जे तथ्य आहे ते सांगावे. आम्ही कोणत्याही नेत्याचा अपमान होईल असे वक्तव्य करत नाही. जर आमच्या नेत्यांवर कोणी आरोप करत असेल तर आम्हाला प्रत्युत्तरच द्यावे लागेल.
शिवसेनेला आपली भूमिका स्पष्ट करावी लागेल. शिवसेनेचे मुख्य नेते, राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांना पक्ष म्हणून त्यांची भूमिका स्पष्ट करावी लागेल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, भाजप असेल, आम्ही कुठेही किती सीट मिळणार, कोण उमेदवार, कुठेही जाऊन आम्ही कुठल्याही प्रकारची घोषणा ना आमच्या कुठल्या नेत्यांनी केले. आम्ही सर्वतोपरी महायुतीच्या मर्यादा पाळलेल्या आहेत. जी काय चर्चा होते हे भाजपचे दिल्लीतील शीर्ष नेतृत्व गृहमंत्री माननीय अमितभाई शहा असतील, त्यांचे अध्यक्ष असतील माननीय नड्डासाहेब असतील, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार, कार्याध्यक्ष माननीय खासदार प्रफुल्लजी पटेल, प्रांताध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे आणि राज्याचे उपमुख्य राज्याचे उपमुख्यमंत्री भाजपचे devendra fadnavis साहेब हे दिल्लीला जाऊन आम्ही चर्चा करतो. आणि महायुतीचे जे काही सन्मानपूर्वक प्रत्येक पक्षाला जे खासदारकी लढायला मिळेल याबद्दलची आमची ही स्पष्ट भूमिका आहे. आम्ही कुठेही हा मतदारसंघ आम्हालाच मिळाला पाहिजे, हाच आमचा उमेदवार आहे, आमच्या कुठल्याही नेत्यांनी असं कुठलंही वक्तव्य आम्ही ना समाज माध्यमांवर ना मीडियासमोर केलेलं आहे. त्यामुळे आम्ही महायुतीची मर्यादा, महायुतीमधला समन्वय हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भाजपने आम्ही पूर्णतोपणे पाळलेला आहे.
अजितदादा स्वतःच्या स्वार्थासाठी महायुतीत आलेले आहेत असं त्यांनी म्हटलं.
आता महायुतीमध्ये जेव्हा त्यांना घेण्याचा निर्णय झाला, तो जो निर्णय ज्यांनी घेतला त्यांना हा प्रश्न जर शिवतारेंनी विचारला तर हे अधिक उपयुक्त ठरेल.
काल तुम्ही कल्याण संदर्भात पण इशारा दिला होता, आज देखील शिंदेशाही ठाण्यात संपवायचे का असं म्हणतात. काय एकंदरीत तुमचे बघायला तर कार्यकर्ते कशाप्रकारे कामाला लागलेले आहेत आणि त्यांनी देखील सांगितले पाच लाखाहून अधिक हे विरोधात मतं आहेत पवारांच्या.
ती जी मतं होती ना ती राहुल कुळ यांच्या सौभाग्यवती कमल चिन्ह घेऊन उभ्या होत्या, त्याला मिळालेली होती. त्यामुळे निवडणुकीची आकडेवारी सांगताना जे तथ्य आहे ते माणसांनी बोलावं. पुरंदर विधानसभेमध्ये पुरंदरच्या जनतेनेच आपल्या उर्मटपणाचा, आपल्या उद्धटपणाचा पाडाव केला आणि त्यामुळे संजय जगताप हे तिकडनं भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या युतीचे उमेदवार म्हणून निवडून आले. आम्ही कुठल्याही प्रकारे कुठल्याही नेत्याचा अपमान होईल, कुठल्याही पक्षाचा अपमान होईल अशा प्रकारचं वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करत नाही. पण आमच्या शक्तिस्थळांवर, आमच्या नेत्यांवर जर सातत्याने आघात कोण करणार असेल तर त्याचं प्रत्युत्तर राष्ट्रवादीचे स्वाभिमानी कार्यकर्ते म्हणून आम्हाला द्यावंच लागेल.
मात्र त्यांनी अजेंडा घेतला की अपक्ष लढवणारच, त्यामुळे कुठेतरी महायुती.
म्हणून मी म्हटलं ना की याबद्दलची भूमिका आता शिवसेना पक्ष आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांना आपली भूमिका पक्ष म्हणून स्पष्ट करावी लागेल.